नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. शेजारचा देश आपला शेजारी बांगलादेश, इथे घडामोडींना वेग आलेला आहे. त्याची थोडीशी पूर्वपीठिका मी माझ्या आधीच्या व्हिडिओमधून सांगितलेली होती की अमेरिकेने तिथे एक नवी मूव्ह केलेली आहे आणि तिथे एक स्वतंत्र कॉरिडॉर तयार करायचा, ह्युमन कॉरिडॉर असं त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे. आणि मग त्याच्यामधून जे कोणी म्यानमारमध्ये असतील किंवा बांगलादेशामधले असतील, ज्या लोकांना माणुसकीच्या नात्यामधून मदत पोचवण्याची गरज आहे त्यांच्यासाठी हा कॉरिडॉर आम्ही तयार करतो असं एक प्रपोजल त्यांनी दिलं. आणि त्याच्यावरती बांगलादेशचं सरकार मोहम्मद युनुस यांचं कारवाई करायला तयार झालं. ह्या कॉरिडॉर म्हणजे तो अस्तित्वात आणण्यासाठी म्हणून मी म्हटलं होतं की अमेरिकेचे काही एअरफोर्सचे अधिकारी बांगलादेशात पोचले आणि त्यांनी काही तिकडे माल स्वतः नेमका काय नेला याची कल्पना नाही. म्हणजे मदत कार्य जर का असेल तर ते एक वेगळ्या पद्धतीने होतं. हे अशा पद्धतीने ज्याला बॅकडोर एंट्री म्हणतात ती सगळी अमेरिकेने का केली असे सगळे प्रश्न आपण त्या दिवशी बघितलेले होते. आजची बदललेली परिस्थिती ही आहे की त्यांचे सेनापती म्हणजे लष्कर प्रमुख वकार उज जमान यांनी ह्या ह्युमन कॉरिडॉर ह्या संकल्पनेला जोरदार हरकत घेतलेली आहे. बांगलादेशचं सार्वभौमत्व आणि त्याची सुरक्षितता याच्या याचा विचार केला तर असा कॉरिडॉर हे आपल्यासाठी एक मोठं संकट आहे, एक मोठं आव्हान आहे. सबब अशा पद्धतीचा कॉरिडॉर मुळात सुरूच करता कामा नये असं घणाघाती प्रतिपादन वकार उज जमान यांनी केलेलं आहे. एक लक्षात घ्या की गेल्या वर्षी जुलैमध्ये साधारणपणे सगळ्या टर्ब्युलन्सला सुरुवात झाली आणि ऑगस्टमध्ये शेख हसीना यांना पळून यावं लागलं, त्या दिल्लीमध्ये पोहोचल्या. त्यांना दिल्लीत पोहोचण्यासाठी ह्याच वकार उज जमान यांनी मदत केलेली होती. गेलं वर्षभर साधारणपणे म्हणजे आता दहा महिने झाले की वकार उज जमान एक प्रकारच्या नवनव्या चॅलेंजेसना तिकडे तोंड देत आहेत. सगळ्यांना एक कल्पना आहे की वकार यांची जी सहानुभूती आहे ती शेख हसीनांकडे आहे आणि शेख हसीनांना ज्यांनी पळवून लावलं ते मोहम्मद युनुस यांची अर्थातच वकार यांच्यावरती दात आहे. तेव्हा हे जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये वकार यांनी आतापर्यंत अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये दिवस काढले हे तर कोणीही मान्य करेल. याही पुढे जाऊन याच वकार साहेब मोहम्मद युनुसनी अशा प्रकारे बांगलादेशच्या सैन्यामध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला, तिथे नवे मित्र जोडण्याचा प्रयत्न केला आणि मुळात वकार यांचीच हकालपट्टी करण्याचा डाव रचला गेला. आणि असे डाव अनेक वेळेला वकार यांनी हाणून पाडले. ते जेव्हा रशियात गेले तेव्हा त्यांच्या नजरेआड खलील यांची नेमणूक केली गेली राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून. आणि हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे एक प्रकारचं समांतर पद लष्कर प्रमुखासाठी तयार केलं गेलं. त्यांच्या हातामध्ये अनेक, समजा आता हा कॉरिडॉर आहे, या कॉरिडॉरला खरं पहिली हरकत किंवा आक्षेप कोणी घ्यायला पाहिजे, तर त्या एन एस एने घ्यायला पाहिजे. पण एन एस ए तो कॉरिडॉर इम्प्लिमेंट करण्यासाठी सक्रिय झालेले दिसतात. हा जो कोणी आहे ना, मला सांगते नाही, त्यांचा एन एस ए ते एक डाऊटफुल कॅरेक्टर आहे, संशया संशयास्पद व्यक्तिमत्व आहे. कारण असं समजतं की गेली पंचवीस वर्ष हा कुठल्या तरी बनावट नावाने अमेरिकेमध्ये राहत होता आणि आता वेळ आल्यानंतर त्याला बांगलादेशात नेऊन ठेवला. याचे राष्ट्रीयत्व तरी कुठलं आहे माहिती नाही, अजून तो बांगलादेशचा नागरिक राहिलाय की त्यांनी इतर कुठल्या देशाचं नागरिकत्व घेतलंय याच्यावरही कोणी प्रकाश पाडू शकत नाही. तर अशी संशयास्पद व्यक्ती जेव्हा त्या कॉरिडॉरच्या अंमलबजावणीसाठी अति उत्साह दाखवते आणि मोहम्मद युसु युनुस त्याच्या मागे उभे राहतात, तेव्हा मग मात्र आपल्याला खरोखरच कल्पना करावी लागते. आणि मग वकार उज्जमान यांनी एक महत्वाची गोष्ट केली की त्यांनी त्याच्यावरती आक्षेप नोंदवला आणि हे सगळं काही चालणार नाही, तुम्ही तात्पुरतं सरकार म्हणून आलात, आता एक वर्ष होत आलं, निवडणुकांचं नाव नाही, तेव्हा निवडणुकांच्या तारखा जाहीर करा म्हणून तंबी भरलेली आहे वकार उज्जमान यांनी. याच्यावरती गप्प बसतील तर ते मोहम्मद युनुस नाही, कारण मोहम्मद युनुस लक्षात ठेवा ते एकटे नाहीये. तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यांपूर्वी पाकिस्तानची जहाजाच्या जहाज भरून बांगलादेशामध्ये येत आहेत म्हणून बातम्या येत होत्या, त्याच्यातून काय माल नेमका आणला गेला ह्याच्याबद्दल सर्वांना औत्सुक्य होतं. म्हणजेच बांगलादेशमध्ये जर का यादवी करायचा वेळ आला, सिव्हिल वॉरची परिस्थिती आली किंवा युद्ध करायची परिस्थिती आली भारताशी, तर मग तिथल्या सैन्याला लढता यावं म्हणून पाकिस्ताननी भरपूर शस्त्र पुरवठा केलेला आपल्याला कदाचित मानता येईल. अर्थात त्याचे जे पुरावे आहेत ते आता आपण पुढे देऊ शकणार नाही, पण एक शंका मात्र मनामध्ये आहे, कारण तशीच पावलं पडताना दिसत आहेत. हे युनुस साहेब जे आहेत ते थोडे गडबडलेले आहेत. काही जण म्हणतात त्यांनी भारताकडे याचना केली की मला देखील सोडवा याच्यातून वगैरे, आणि भारताने लक्ष दिलं नाही, परंतु त्या गोष्टींना दुजोरा नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती फारसा विश्वास ठेवत नाही. पण ह्या मोहम्मद युनुस हे कायम चीनचे जे गुप्तहेर संस्था मानली जाते ज्याला एम एस एस म्हणतात, मिनिस्ट्री ऑफ स्टेट सिक्युरिटी, याच्या एजंट्सना ते वारंवार भेटतात आणि ते देशाबाहेर सुद्धा भेटतात. बीजिंगमध्ये जाऊन त्यांनी भारताविरोधाची विधानं केली, फार ग्रेटर बांगलादेशची कल्पना मांडली, संकल्पना वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. लाल मोनीर हाट मधला जो जुना दुसऱ्या महायुद्धातला जो विमानतळ होता तो रिव्हाइव्ह करा आणि तो चीनच्या हातात देतो म्हणून एक धोशा लावलाय त्यांनी. अशा पद्धतीने त्यांची पावलं कशी पडतायत हे आपल्याला माहिती आहे. त्यांना संरक्षण हे केवळ एम एस एस असं नाही, त्यांना संरक्षण कदाचित सीआयएचं असू शकेल, I S आयचं तर निश्चितच आहे, आणखी इतरही तुर्कीचं असू शकतं. त्यामुळे अशा लोकांच्या एक इतका भरभक्कम पाठिंबा असल्यानंतर मला कोण काय करणार, ही एक गुर्मी आहे मनामध्ये आणि त्या गुर्मीतच मोहम्मद युनुस बसलेले दिसतात. या गुर्मीच्या परिस्थितीमुळेच वकारुज्जमान यांनी जो त्यांना शेवटचा इशारा दिलेला आहे, अल्टिमेटम दिलेला आहे, त्याच्याकडे त्यांनी धूप घालून सुद्धा बघितलेलं नाही. हा इशारा आल्यानंतर त्यांनी आपली जी ऍडव्हायझरी काउन्सिल आहे त्यांची मीटिंग बोलावली. त्या गुप्त बैठकीमध्ये काय निर्णय झालाय हे आजपर्यंत जाहीर केले गेलेले नाहीये. पण त्यांनी ढाकामध्ये तयारीला मात्र सुरुवात केलेली आहे. म्हणजे जमाते इस्लामी आणि इतर ज्या त्यांच्या बाजूनी लढणाऱ्या संघटना आहेत त्यांचे कार्यकर्ते छुप्या वेशामध्ये ढाका युनिव्हर्सिटीच्या डॉर्मिटरीमध्ये जाऊन लपलेले आहेत असं वृत्त आहे आणि तिथे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचा शस्त्रसाठा सुद्धा केल्याच्या बातम्या येत आहेत. अशा प्रकारे ढाका ढाका आणि बांगलादेशच्या अन्य शहरांमध्ये निदर्शनं करायची, म्हणजे जे शेख हसीना वाजेद यांच्या विरोधामध्ये जशी निदर्शनं झाली आणि मग ती हिंसक करायची आणि ती एकदा हिंसक झाली आणि लष्कराने समजा कारवाई केली त्यांच्या विरोधामध्ये जोरदार, तर त्याच्यात जे बळी जातील त्यांचा मानवाधिकाराचा हंबरडा फोडायचा आणि मग अमेरिकेची मदत घ्यायची, असं एक सगळं हे नाटक ठरल्याची हे सगळं बंड हे त्यांचं काय त्याला म्हणू आपण कारस्थान त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्या दिशेने पावलं पडताना दिसत आहेत. तेव्हा हे जमातचे लोक जे आहेत ना ते कधी नेमके बाहेर पडतील आणि कारवाईला सुरुवात करतील सांगता येत नाही. ढाक्यामध्ये अत्यंत अस्वस्थता आहे, अशांतता आहे, लोकांना कळत नाहीये नेमकं काय होणार आहे. कारण ढाक्याच्या रस्त्यावरती बांगलादेश सैन्याची वाहनं फिरताना दिसत आहेत, रणगाडे फिरतायत असं मी म्हणणार नाही, पण आर्म पर्सोनेल चे जे वाहनं असतात ती वाहनं मात्र तुम्हाला ढाक्याच्या रस्त्यावरती फिरताना दिसतात. या बातमीला सुद्धा आता बारा तासाहून जास्त काळ होऊन गेलेला आहे.
याचाच अर्थ असा की वकार उज जमान यांनी पुरेपूर तयारी केलेली आहे आणि जमात जर का रस्त्यावरती त्यांनी उतरायचं ठरवलं तर त्यांचा मुकाबला आता सैन्याशी होणार आहे. वकार यांना अर्थातच खात्री आहे की सैन्य आपल्याशी प्रामाणिक राहील आणि आपले आदेश पाळेल, कारण त्यांना जरा जरी शंका असती की आपले आदेश झुगारले जातील तर त्यांनी हे पाऊल उचललं नसतं. आणि दुसऱ्या बाजूने वकार हे जर का इतक्या आत्मविश्वासाने उतरले असतील तर त्यांच्या मागे कदाचित शेजारी देश असू शकतो. शेजारी देश म्हणजे काही अज्ञात, आपल्याला माहिती आहे काय आहे. तर अशा तऱ्हेने वकार यांना एक मोठा कॉन्फिडन्स आलेला दिसतो, आत्मविश्वास आलेला दिसतोय. ही अस्वस्थ करणारी ही जी सगळी परिस्थिती आहे ह्याच्यामधून नेमकं काय होणार आहे ह्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणजे एका बाजूला सगळे सांगतायत की परिस्थिती जर का बिकट होत गेली तर खुद्द मोहम्मद युनुस यांना तिथून पळ काढावा लागेल. पळ काढायचा तर त्यांना बाहेर पडण्यासाठी मदत कोण करणार हा प्रश्न आहे. एम एस एस असेल, सी I A असेल, I S I असेल, ह्यांना त्यांना बाहेर काढणं अशक्य होणार नाही, पण तरी सुद्धा ते अवघड आहे, कारण सैन्य आता रस्त्यावरती उतरलेलं आहे. अनेक लोकांनी मागणी केलेली आहे की हाच तो नरराक्षस आहे ज्यांनी हिंदूंचं शिरकाण उघड्या डोळ्यांनी बघितलं, त्याचं समर्थन केलं. पुढे जाऊन अशा घटना काही घडलेल्याच नाहीयेत. बांगलादेशमध्ये हिंदूंवर कुठलाही अन्याय झालेला नाही, म्हणून निखालसपणे सर्व कृष्ण कृत्यांचं समर्थन केलं, पदराखाली घातल्या त्या आणि कुठलीही कारवाई करायला त्याच्यावरती नकार दिलेला आहे. तेव्हा या युनुसला पळू जाऊ देऊ नका, त्याला तुरुंगवास घडू दे, तिथे त्याला खितपत पडू दे. वय जास्त आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या बाजूनी कदाचित सहानुभूती सुद्धा असू शकेल बांगलादेशमधल्या लोकांची, परंतु भारतामध्ये तर निश्चित नाही. आणि खुद्द बांगलादेशामध्ये सुद्धा अवामी लीग ही जी शेख हसीना वाजेद यांची पार्टी आहे त्यांचे सुद्धा जवळजवळ काही चार कोटी समर्थक आहेत, असं मेंबर आहेत म्हटलं जातं. समर्थक तर बरेच असतील, मतदार तर त्याहूनही जास्त असतील. शिवाय बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे बेगम खलिदा जिया ह्यांना सुद्धा या गोष्टी पसंत नाहीये. ज्या पद्धतीने अमेरिकेने अचानक हे त्यांचा काही संबंध नाही राजकारणाशी, कोणीतरी एक बाहुलं आणायचं आणि इथे बसवायचं का, तर तो ओबामा आणि क्लिंटन यांच्या घरी भांडी घासली म्हणून ते जगातले सर्वश्रेष्ठ अर्थतज्ञ झाले आणि त्यांना नोबेल प्राइज सुद्धा दिलं गेलं. लॉबिंग कोण करत होतं? तर क्लिंटन दाम्पत्य करत होतं. आणि ह्या क्लिंटन दाम्पत्यासाठी या माणसानी काय केलं तर मनी लॉन्डरिंग म्हणजे काळ्याचा पैसा पांढरा करून दिला आपल्या ग्रामीण बँकेच्या माध्यमामधून. ही त्यांची उपयुक्तता आहे अमेरिकन सत्ताधाऱ्यांसाठी.
तेव्हा ही अत्यंत परिस्थिती स्फोटक होत जाणार आहे. आणि मी एक म्हटलेलं होतं की पाकिस्तान सीमेवरची कारवाई जी थांबवली त्याचं कारण मूळ हा बांगलादेश जो आहे तो सुद्धा टॅकल करण्याची गरज आहे आणि ते आधी सेटल केलं पाहिजे. बांगलादेशमध्ये आता पाऊस सुरू झाला की नद्यांना पूर येतात, अत्यंत वेगाने नद्या वाहतात, तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला कारवाया करणं कठीण जातं. पण अर्थात त्यांच्या सैन्याला त्या सगळ्याची सवय आहे, त्यामुळे जे काही देशांतर्गत कारवाई करायची असेल ती करण्याची हीच वेळ आहे. कारण बांगलादेश सेटल झाला तर आपल्याला काही पुढची पावलं टाकता येतील, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा बांगलादेशची आज अवस्था अशी आहे की आपण बघतोय त्यानुसार सीआयएचा डाव पलटवायला वकार-उज-झमान तयार झालेले आहेत, त्यांना मदत आहे. बांगलादेशमध्ये मोठमोठ्या हालचाली चाललेल्या आहेत आणि युसुफ राजवटीला शेवटचे आचके बसायला लागलेले आहेत. लवकरात लवकर आपल्याकडे शुभवर्तमान येईल अशी अपे अपेक्षा करूया आणि ते जितक्या लवकर येईल तितक्या लवकर मी तुमच्या भेटीला पुन्हा हा विषय घेऊन येईन. आत्ता इथेच थांबते. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच चालू राहू द्या. नमस्कार.